पाहता अगदी थोडक्यामध्ये मी प्रास्ताविक उरकणार आहे. तसं पाहता प्रास्ताविक कार्यक्रमाची रूपरेषा आपल्यासमोर सादर करते आणि म्हणून प्रास्ताविकाची गरज आहे. आपण शाळेचा पूर्व इतिहास जाणतो, स्थापना जाणतो आणि तिची भरभराट कशी झाली हेही जाणतो. अगदी याच वर्षीचा रिझल्ट आणि या वर्षीचे आमचे जे उच्चांक आहेत अगदी थोडक्यात मी आपल्यासमोर मांडणार आहे. तर सर्वप्रथम यावर्षी शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस मधील शिष्यवृत्ती परीक्षा राज्य गुणवत्ता यादीमध्ये इयत्ता पाचवीचे दोन विद्यार्थी बसले आणि गुणवत्ताधारक विद्या शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी तीस आहेत. इयत्ता आठवीमध्ये राज्याच्या यादीमध्ये सहा विद्यार्थी बसलेले आहेत आणि त्रेचाळीस विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक झालेले आहेत. पन्नास विद्यार्थ्यांची राज्य गुणवत्ता यादी असते. पन्नास विद्यार्थ्यांच्या गुणवत्ताधारक यादीमध्ये एवढे विद्यार्थी बसणं ही खरंच कौतुकाची बाब आहे आणि आपण सर्व तेवढे उच्चपदस्थ अधिकारी आहात, त्याच्यामुळे त्यांना मला ते वेगळं सांगायची गरज नाही. यानंतर जी जिल्ह्याची यादी असते त्या यादीमध्ये देखील आपले त्रेचाळीस आणि तीस असे एकूण सत्याहत्तर त्र्याहत्तर विद्यार्थी बसलेले आहेत. तर हे आपले जे यश आहे हा आपला सुयशचा एक वेगळा दणक्यातला पॅटर्न तयार झालेला आहे. लातूर पॅटर्न नंतर शिष्यवृत्ती पॅटर्न म्हणून बार्शीची जी ओळख निर्माण झाली आणि ती महाराष्ट्रभर गाजली ती केवळ आणि केवळ सुयशमध्ये. अगदी छोटंसं रोपटं असताना देखील एवढं घवघवीत यश आम्ही शिष्यवृत्तीमध्ये हे वेगळा पॅटर्न तयार करून कमवलेला आहे. त्यासोबतच यावर्षी आमच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा खोवला गेला, तो यावर्षी शिष्यवृत्ती माध्यमिक शालांत परीक्षा दहावी यामधल्या घवघवीत यशामुळं. यावर्षीचे जे विद्यार्थी आहेत पंच्याण्णव टक्केपेक्षा जास्त गुण प्राप्त विद्यार्थी पंचवीस वीस विद्यार्थी आमचे बसलेले आहेत साहेब. यामध्ये मॅथ्समध्ये शंभर पैकी शंभर स्कोअर करणारे विद्यार्थी आमच्याकडे यावर्षी आहे आणि सायन्समध्ये शंभर पैकी नव्याण्णव मार्क्स स्कोअर करणारी विद्यार्थी आमच्याकडे आहे. आणि आमचा जो फर्स्ट आहे अठ्ठ्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के गुण मिळवत ती यावर्षी आमच्या प्रशालेमधून प्रथम आलेली आहे. आणि विशेष कौतुकाची बाब म्हणजे प्रथम तीनही विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारची शिकवणी लावलेली नाही. म्हणजे जे काही मार्गदर्शन आपल्या प्रशालेमध्ये केलं गेलं त्या सर्व मार्गदर्शनावरच त्या विद्यार्थ्यांनी हे गुण स्कोअर केलेले आहेत. आणि शिकवली लावली नाही ही बाब ठामपणे मी सांगते, कारण त्यातली एक विद्यार्थिनी ही माझी मुलगी आहे. फक्त साहेबांनी सांगितलेल्या गाईडलाईनवर आणि विद्यार्थ्यांना केलेल्या मार्गदर्शनावर या विद्यार्थ्यांनी एवढं यश संपादन केलेलं आहे. ही खरंच कौतुकाची बाब आहे. मला एक पालक म्हणून हे सांगा आवर्जून सांगावं असं वाटतं की आपण ज्यावेळी दुसऱ्याचं यश बघतो आणि ते आपल्या घरात आपण अनुभवतो तर तो फील काय असतो, ते प्राऊड मुवमेंट काय असतात, हे ज्यावेळी आपण जगतो त्याच वेळेस ते आपल्याला कळतात. जर दहावीच्या विद्यार्थ्यांच्या मार्काचा आढावा आणि गोषवारा घ्यायचा झाला तर यावर्षी मराठी विषयात नव्वद पेक्षा जास्त गुण प्राप्त करणारे चौसष्ट विद्यार्थी आहेत.
जरी मराठी ही मातृभाषा असली, आपल्याला ती सहज सोपी वाटत असली तरी ती पेपर द्यायला आणि परीक्षेत मार्क कव्हर करायला किती अवघड आहे हे तुम्ही आम्ही जाणताच. असं असताना देखील मराठीमध्ये चौसष्ट विद्यार्थ्यांनी नव्वदच्या पुढे मार्क स्कोअर केलेले आहेत. त्यानंतर इंग्रजी विषयात नव्वदपेक्षा जास्त गुण प्राप्त करणारे सदोतीस विद्यार्थी आहेत. इंग्रजी विषयामध्ये शहाण्णव मार्कांचा फर्स्ट आलेला आहे आणि मराठीमध्ये सत्त्याण्णव मार्काचा फर्स्ट आलेला आहे. गणित विषयामध्ये नव्वदपेक्षा जास्त गुण प्राप्त करणारे एक्केचाळीस विद्यार्थी आहेत आणि गणितातील फर्स्ट हा शंभर मार्कांचा आहे. विज्ञानमध्ये नव्वदपेक्षा जास्त गुण प्राप्त करणारे चौती चौतीस विद्यार्थी आहेत आणि विज्ञान विज्ञानमधला फर्स्ट हा नव्याण्णव मार्कांचा आहे. सामाजिक सारख्या सामाजिक शास्त्रासारख्या विषयामध्ये नव्वदपेक्षा जास्त गुण प्राप्त करणारे सदोतीस विद्यार्थी आहेत आणि यामधला फर्स्ट अठ्ठ्याण्णव मार्कांचा आहे. पंच्याण्णव टक्केपेक्षा जास्त गुण आपले तेवीस विद्यार्थ्यांनी स्कोअर केलेले आहेत आणि नव्वद टक्केपेक्षा जास्त गुण त्रेपन्न विद्यार्थ्यांनी स्कोअर केलेले आहेत. म्हणजे जवळजवळ अख्खी एक तुकडी ही नव्वद टक्क्याच्या पुढे आहे. संस्थेच्या मार्गदर्शिका माननीय सौ प्रतिभा नलवडे मॅडम यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपलंही सहर्ष स्वागत. यावर्षी आणखी एक उल्लेखनीय बाब साहेबांनी विद्यार्थ्यांच्या हितामध्ये राबवलेली आहे, ती म्हणजे इयत्ता पहिलीपासून आपण एन सी आर टीचं सायन्स आणि एन सी आर टीचं मॅथ्स यावर्षी विद्यार्थ्यांना देतोय. म्हणजे बघा, फक्त फीज गोळा करण्याच्या हिशोबानं दिखाऊपणा आणि भंपकपणा करणं ही वेगळी गोष्ट आहे आणि खरंच विद्यार्थ्याच्या हिताच्या दृष्टीनं निर्णय घेणं घेणं ही वेगळी गोष्ट आहे. ज्यावेळेस पहिली आणि आपण नववीपर्यंत हा एन सी आर टीचा सिलेबस इन्क्लूड केला त्यावेळी साहेबांनी पहिलीपासून ते नववीपर्यंत प्रत्येक न प्रत्येक पुस्तक चाळलं. आठ ते दहा पब्लिकेशन्स आम्ही बघितले आणि त्यातलं बेस्ट पब्लिकेशन लँग्वेज वाईज असेल, डिस्क्रिप्शन वाईज असेल, एक्सप्लेनेशन मेथड वाईज असेल, पिक्चर क्वालिटी असेल, पेज क्वालिटी असेल आणि त्यांचे ऑनलाईन जे असेट्स आहेत त्या वाईज असेल की मुलांना आपण काय बेस्ट देऊ शकतो या दृष्टीनं त्यांनी अभ्यास केला. जे त्या विषयातील तज्ज्ञ आहेत त्यांचं मार्गदर्शन घेतलं आणि मग जाऊन त्यांनी हा सिलेबस, अशोकाची जी आपण सिरीज फॉलो केलेली आहे which is a one of the top five syllabus in the India, ती सिरीज आपण यावर्षी या फॉलो करत आहोत विद्यार्थ्यांना. तर त्यांचा हा जो बारकावा आहे, त्यांची ही जी अभ्यासवृत्ती आहे आणि त्यांचे हे मुळापर्यंत जाऊन अभ्यास करून मग एखादी गोष्ट राबवणं आहे, यामुळेच हा रिझल्ट आम्हाला यावर्षी शक्य आहे. यावर्षी आम्हाला कौतुक कौतुक वाटते अशी गोष्ट म्हणजे आठवी स्कॉलरशिपचा जो आम्ही पॅटर्न राबवलेला आहे त्या पॅटर्नचे जे आम्हाला रिझल्ट मिळालेले आहेत, तर आठवी स्कॉलरशिपच्या शिष्यवृत्ती बेसिसवर ज्या प्रायव्हेट अकॅडमी आहेत सर, त्या प्रायव्हेट अकॅडमींनी आमच्या विद्यार्थ्यांना शंभर टक्के स्कॉलरशिप दिलेली आहे. आणि यामध्ये शिष्यवृत्ती सुयश विद्यालय तांदुळवाडी आणि सुयश विद्यालय बार्शी, तिकडचे तीन आणि इकडचे तीन, असे सहा विद्यार्थी पात्र झालेले आहेत आणि त्यांना जवळजवळ दोन वर्षाची तीन लाख फी माफ झालेली आहे. तर आपल्यालाही वाटत असेल फक्त मोठमोठ्या घोषणा करणं, आम्ही खूप राबवतोय, आम्ही खूप काहीतरी वेगळं करतोय हे दाखवणं वेगळं आणि खरंच त्याचा रिझल्ट आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन करणं ही खूप वेगळी गोष्ट आहे. कुठलीही गोष्ट स्वार्थापोटी आपण करतो, पण स्वार्थातून परमार्थ जर साधत साधता येत असेल आणि ते जर कोण करत असेल, ते जर जिवंत आणि ज्वलंत उदाहरण बघायचं असेल तर साहेबांकडे बघ बघणं हे खूप योग्य ठरेल. या ठिकाणी एम्प्लॉई म्हणून काम करत असताना असं बोलणं साहजिक आहे, स्वाभाविक आहे, पण खरंच मला अभिमान आहे की मी इथं काम करते आणि या सेवा कार्याचा मी देखील एक छोटासा भाग आहे. रामानं ज्यावेळी सेतू उभा उभा केला त्यावेळी खारीनं जो वाटा उचलला तोच वाटा आमचाही आहे आणि त्या पुण्यकर्माचा भाग म्हणून आम्हाला या संस्थेत काम करण्याचा अभिमान आहे. या सहाही विद्यार्थ्यांना जवळजवळ तीन लाख फी माफ झालेली आहे. आपले दोन विद्यार्थी यावर्षी शाहू कॉलेज लातूर या ठिकाणी स्कोअर वाईज क्वालिफाय झालेले आहेत. दोन विद्यार्थी दयानंद कॉलेज लातूर या ठिकाणी दोन विद्यार्थी दयानंद कॉलेज लातूरला देखील जॉईन झालेले आहेत. आर सी सी आणि एल एन जे क्लासेस आहेत लातूरचे, जे which is a very famous classes among the Latur आणि ऑल ओव्हर इंडिया ॲक्च्युली, आणि या दोन्ही क्लासेसमध्ये आपले विद्यार्थी जॉईन झालेले आहेत ज्यांना साठ ते ऐंशी टक्केपर्यंत स्कॉलरशिप त्यांना मिळालेली आहे फक्त शाळेत शिकवलेल्या नॉलेजवरती. ज्यावेळी आचार्य अकॅडमीमध्ये इंटरव्ह्यू घेतले गेले त्यांनी टोटली आठवी स्कॉलरशिपच्या मेरिट बेसिसवरच या विद्यार्थ्यांना ॲडमिशन दिले. त्यांनी ज्यावेळी त्यांचे इंटरव्ह्यू घेतले सर, तर त्यांनी नववी आणि दहावीच्या सायन्स आणि मॅथ्सच्या कन्सेप्ट त्यांना विचारल्या. त्यांनी तेवढे छान एक्सप्लेन केल्या की त्या शिक्षकांना सुद्धा वाटलं की तुमचा बेस खूप छान झालेला आहे आणि तुमच्याकडचं जे मटेरियल आहे, जे रॉ मटेरियल आहे ते खूप टॅलेंटेड आहे, असा त्यांचा तिथून रिप्लाय होता. त्यांनी डिरेक्टली साहेबांना कॉल केला आणि त्यांनी विचारलं की सर तुम्ही at a time any time कधीही मला तिथं बोलवा, मी तुमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करील. आणि नीट आणि जेईसाठी देखील ते आपल्याशी अप्रोच झालेले आहेत की आपण तुमच्याशी कोलॅब करूयात. इतक्या उत्तम आणि उज्ज्वल संधी बार्शीसारख्या ठिकाणी साहेबांनी अगदी माफक फीमध्ये इथं उपलब्ध करून दिलेले आहेत. पहिलीपासून आज विद्यार्थी एन सी आर टीचं सायन्स आणि मॅथ्स शिकतायत. हे शिकत असतानाच इंग्लिश मीडियममध्ये जे सोशल सायन्स इंग्लिशमधून शिकण्याचं बर्डन विद्यार्थ्यांवर येतं ते बर्डन लक्षात घेऊन साहेबांनी तो विषय जाणून बुजून मराठीतून ठेवला. का समजा नीट आणि जेईमध्ये एखाद्या विद्यार्थ्याला बॅड लकीली स्कोअर करता नाही आलं तर त्यांना ट्रॅक चेंज करून यू पी एस सी असेल, एम पी एस सी असेल यासारख्या जर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम द्यायच्या झाल्या तर त्यांचा साय सोशल सायन्सचा जो बेस आहे तो पक्का असणं खूप गरजेचं आहे. आणि तो ज्यावेळी माध्यमिक लेवलला चांगला पक्का असतो त्यावेळी कॉम्पिटेटिव्हमध्ये फक्त रिवाईज करावं लागतं. आणि जर हा बेस इथं क्लिअर झाला नाही तर त्या लेवलला त्यांना अभ्यास करून मग रिवाईज करावं लागतं, ज्याच्यानं स्कोअर आपल्याला स्कोरिंग करणारे विद्यार्थी नाही तर आपल्याला रँकिंग करणारे विद्यार्थी निवडायचे, आपले ए I R rank निघतील असे विद्यार्थी आपल्याला घडवायचे. ही साहेबांची स्ट्रॅटजी असते, हे त्यांचं गोल असतं. आणि ते विद्यार्थी तेवढं कष्ट करतात, पालकही तेवढ्या सजगतेनं त्यांच्याकडून ते करून घेतात आणि म्हणून आम्हाला हे पॉसिबल आहे. नक्कीच येणाऱ्या भावी ज्या पिढ्या आहेत प्रत्येक क्षेत्रामध्ये सुयशचे अधिकार अधिकारी दिसतील. परवाच सुयश विद्यालय तांदुळवाडी तांदुळवाडीमधील सर नाव काय त्या विद्यार्थ्याचं? संकेत बदाले याचं एस आर एफ मध्ये सिलेक्शन झालेलं आहे आणि तो सुयश विद्यालय तांदुळवाडीच्या पहिल्या बॅचचा विद्यार्थी आहे. लवकरच सुयश विद्यालय बार्शी आणि तांदुळवाडीचे विद्यार्थी महाराष्ट्रातील प्रत्येक क्षेत्रावर उच्चपदस्थ अधिकारी म्हणून काम करताना दिसतील. आणि ते तर आहेच, पण एक सुसंस्कृत आणि सुविचारी माणुसकीचे नागरिक, सुजाण नागरिक म्हणून या भारत देशाची सुजाण पिढी म्हणून सुयशचे विद्यार्थी काम करताना दिसतील. आपण पाहतो, आपण जर अन्नदान केलं तर एका दिवसाची भूक भागते, वस्त्रदान केलं तर काही दिवसांची गरज भागते, रक्तदान केलं तर त्या व्यक्तीचा जीव वाचतो. तर तेवढ्याच तोडीचं ज्ञानदान हे कार्य आहे, कारण ज्ञानदानानं त्या पूर्ण व्यक्तीची पिढी सुजाण, सुफलाम आणि सुजल होते आणि म्हणून अन्नदान ज्ञानदानासारखं श्रेष्ठ कार्य नाही. तर आज आपण जमलो आहोत अशाच ज्ञानी आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान आणि सत्कार करण्यासाठी. कार्यक्रमाचा शेवट आहे, टाळ्या वाजत राहू द्या.